शहर में एक बार फिर monkey man की दहशत के कारण लोगों की रातों की नींद हराम हो गई है. अंधेरी इलाके
एक मिनट हम लोग सोए नहीं है रात भर. ऐसा लगता है कि अभी कोई आया, अभी हम लोग को मारेंगे, बच्चों को लेके जाएंगे, बच्चों को.
साल 2001, भारताची राजधानी दिल्लीमध्ये लोकांची झोप उडवलेली एका क्रिएचरने, जिची दहशत इतकी झालेली की लोक स्वतःच्याच घरात झोपायला घाबरत होते. एक असा क्रिएचर जो एका घराच्या छतावरून दुसऱ्या घराच्या छतावर उडी मारत जायचा आणि लोकांवर हल्ला करायचा. काही जण म्हणतात तो माणूस होता, तर काही म्हणतात तो प्राणी होता. पण मीडियाने त्याला नाव दिले monkey man. तर चला, अनकवर करू मंकी मॅनची mystery आणि जाणून घेऊ काय झालं पुढे त्याचं. साल 2001, मे महिना, साधारणतः गरमीचे दिवस आणि रात्रीची वेळ. उत्तर प्रदेशातल्या गाझियाबादमध्ये अनिल गोपाल नेहमीप्रमाणे आपल्या घराच्या ओपन टेरेसवर झोपला होता, कारण गरमीचा सीझन होता आणि खूप सारे लोक उत्तर भारत आणि दिल्लीमध्ये घराच्या छतावर झोपतात. तसाच अनिलही झोपला होता. पण रात्री 11 ते 11:30च्या दरम्यान त्यावर हल्ला केला गेला, ज्यामध्ये त्याला हातापायावर जखमा झाल्या. त्या जखमा धारदार वस्तूने स्क्रॅच केल्यासारख्या होत्या. अनिलने सांगितले की त्याने हल्लेखोराला स्पष्ट बघितलं नाही, पण माणसाच्या सावलीसारखी त्याने आकृती बघितली. त्याच्या हाताला धारदार मोठी नखं होती आणि त्याने आरडाओरडा केल्यावर त्याने डायरेक्ट एका बिल्डिंगवरून दुसऱ्या बिल्डिंगच्या छतावर उडी मारली आणि तिकडून पळून गेला. या घटनेला आठवडाभर होतच असताना एक दुसरी घटना समोर आली दिल्लीमधूनच, जिकडे सेम स्क्रॅचेस आणि हल्ल्याचा पॅटर्न दिसला आणि विक्टीमने सेम डिस्क्रिप्शन अटॅकरबद्दल सांगितलं, ज्यामध्ये त्याने सांगितले की अटॅकरची हाईट 4 ते 4.5 फूटच्या दरम्यान होती आणि अंगावर पूर्ण केस, सोबतच त्याचे पंजे धारदार मेटलचे होते आणि डोळे लाल रक्तासारखे आणि तो एका छतावरून दुसऱ्या छतावर जंप करत पळून गेला. या घटनेनंतर अनेक केसेस दिल्लीमध्ये समोर येऊ लागले, ज्यांनी मीडियाचा ध्यान या केसवर खेचला आणि पोलिसांवरही प्रेशर बिल्ड झाला. पोलिसांनी मंकी मॅनला पकडण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण त्यांच्या हाताला काही खास लागत नव्हतं. दुसरीकडे लोकांमध्ये एवढी दहशत झाली होती की लोकांनी झोपायचं सोडून आळीपाळीने गस्त घालायची चालू केली. भीती या प्रमाणात होती की साधी सावली बघूनही लोक monkey man म्हणून ओरडायला लागायचे. याच दरम्यान दोन लोकांचा जीवही गेला. मंकी मॅनने अटॅक केला तेव्हा एक जण टेरेसवरून खाली पडला आणि दुसरा व्यक्ती ज्यावर मंकी मॅनने हल्ला केला त्याचा हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट दरम्यान मृत्यू झाला. दिल्ली पोलिसांनी अनेक सर्च ऑपरेशन सुरू केले आणि त्यांच्या हातात काहीच नाही आले. त्यांना फक्त एवढेच भेटले की हा क्रिएचर एका माणसाप्रमाणे चालतो, पण दिसायला माकडासारखा आहे, जो 4 फुटाचा आहे आणि मेटलचे पंजे आहे. काही दिवसांनी या केसेस कमी होऊन पूर्ण शांत झाल्या आणि monkey man पूर्णपणे गायब झाला.
पण याच्या 11 वर्षानंतर 2012मध्ये पुन्हा मुंबईमध्ये मंकीमॅनची घटना समोर आली, ज्या दरम्यान मुंबई पोलिसांनी 72 अरेस्ट केले, पण काहीच ठोस भेटलं नसल्यामुळे संशयाच्या बेसिसवर त्यांना सोडलं गेलं. नंतर भारताच्या अनेक भागांमधून मंकीमॅनचे केसेस समोर येऊ लागले, पण नंतर पोलिसांनी स्पष्ट केले, यातील खूप साऱ्या घटना अफवा आहे आणि चुकीच्या उद्देशाने याचा वापर केला गेला. शेवटी monkey man ही एक mystery बनून राहिली, ज्याच्यावर अजूनही काही ठोस पुरावा भेटला नाहीये की तो monkey man कोण होता, का तो खरंच एक माणूस होता का एखादा क्रिएचर ज्याला आपण एक अफवा समजतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी शैलेश, भेटतो तुम्हाला एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. आतासाठी नमस्कार.